कच्ची केळी आपल्या शरीरासाठी किती उपयोगी आहे ते नव्याने सांगायला नको आहे, कारण कच्ची केळी ना खाल्ल्याने आपल्या शरीराला खूप सारे उपयोग होणार आहेत. कच्च्या केळ्यामुळे आपलं वजन जना नियंत्रणात राहतं आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि आपल्याला अन्न पचवण्यास मदत करते आणि त्याच्याना स्टार्च असतो ना त्या केळींमध्ये, तो आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहे. तर कच्ची केळी ना बाजारात सहज मिळतात, आपण आणत नाही पण आणून आपण दररोज एक तरी केळी खाल्ली पाहिजे. तर पाहू शकताय आज कच्च्या केळीची एक नवीन रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. इथे कच्ची केळी घेतलेली आहे, त्याचं साल काढून अगोदर पाण्यात ठेवायचे आपल्याला, नाहीतर ते लगेच काळे पडतात. त्याच्यानंतर खिसायचं आहे आणि खिसूनसुद्धा आपल्याला पाण्यात टाकायचं आहे आणि धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर पूर्ण पाणी आपल्याला अशा प्रकारे हाताने काढून टाकायचं आहे आणि आपल्याला एका बाउलमध्ये ते काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्या केळीमध्ये मी हळद टाकलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला गरम मसाला टाकून घ्यायचा आहे, धना पावडर टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी जिरेसुद्धा टाकून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ओवा टाकायचा अर्धा चमचा आणि भरपूर सारी कोथिंबीर आणि कांद्याची पात टाकायची. कांदा नाही टाकायचा आहे, कांद्याची पात टाकायची आहे. त्याच्यानंतर मी इथे अर्धा कप किंवा अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने छान असं आपल्याला पूर्ण बेसन ह्या केळींमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. जर वाटत असेल थोडंसं घट्ट तर पाणी अजिबात घालायचं नाही आहे. घट्ट वाटत असेल तर 1 ते 2 चमचे तुम्ही पाणी वरून शिंपडू शकता. त्याच्यानंतर जर तुम्हाला पातळ वाटत असेल तर तुम्ही अजून थोडंसं बेसन ॲड करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला एक तडका द्यायचा आहे. तडका पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे, जिरे टाकलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला तीळ टाकायचे आहेत आणि इथे मी कढीपत्ताचे 4 ते 5 पानं टाकलेले आहेत. ते आपल्याला तडका ह्या भज्याच्या पिठामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. वाटलंच तर तुम्ही इथे थोडंसं खायचा सोडा ॲड करू शकता आणि मिक्स करून घेऊ शकता. त्याच्यानंतर तेलसुद्धा मी तापायला ठेवलं होतं. गरम गरम तेलामध्ये आपल्याला आता भजे टाकून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता पटापट मी भजे टाकून घेते आणि अगदी थोड्या वेळामध्ये कुरकुरीत भजे तयार होतात. याला आम्ही काही त्या तांदळाचं पीठ वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे, फक्त बेसन पीठ टाकलेलं आहे. बेसन पिठामध्येच इतके टेस्टी आणि कुरकुरीत हे भजे होतात. तर पाहू शकता मस्त असं मिक्स करून मी ह्या भज्याला तळून घेतलेला आहे आणि एकदम कुरकुरीत असं कलर येईपर्यंत तळून घेतलेले आहेत. आता हे भजे आपल्याला बाहेर काढायचे आहेत आणि राहिलेले ते सुद्धा मी अशाच प्रकारे तळून घेणार आहे. सगळे भजे मी तळून घेतलेले आहेत. कलर पाहू शकताय आणि कुरकुरीतपणा तर इतका आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला दाखवते एक फोडून कसे क्रंची आणि कुरकुरीत झालेले आहेत. माझ्या मुलाला तर खूप आवडले. तुम्हीही ट्राय करा आणि माझ्या व्हिडिओला जाता जाता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.